श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दोन ते अडीच महिन्यापासून मंदिर संवर्धनाचे काम सुरू होते. मंदिर संवर्धनाचे संपूर्ण काम झाल्यानंतर श्री विठ्ठल मंदिर समितीने दोन जूनपासून पदस्पर्शन द सुरू केले आहे.
एतावानसमयमादोजांश पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य अमृतं दिवि त्रिपादूर्ध्वं पुरुषपादोऽस्य अभवत्. हरो समर्पयामि.
आहे म्हण मंदिर समितीनं बघून कसं वाटलं जुनं मंदिर पहिल्यासारखं?
समाधान वाटलं.
समाधान वाटलं आणि दहा वर्षातून दर्शन आमचं डायरेक्ट झालं.
दहा वर्षांनी आमचं दर्शन बी घडलं. आम्हाला सम सहा तासांनी आमचं दर्शन घडलं. आम्ही बी समाधानी झालो.
मंदिर समितीवर खुश आहे काय म्हणजे?
आम्ही खुश आहे. आणि जुनी आता नवीन सापडलेल्या मूर्ती पाहून अजून आम्हाला समाधान वाटलं. आणि जे काम चाललं चांगलं चाललंय.
माझं नाव प्रताप मजुकर. आम्ही कर्नाटक बेळगाववरून आहे. मंदिराची पहिलाची आणि आताची जी हे बघितलं की खूप चांगलेलं आहे आणि अ, अजून खूप काही चेंजेस के करत आहेत, ते पण आम्हाला बरं वाटलं. आणि देवाचं दर्शन तीन महिन्यानंतरला घेतलं, हे पण बरं वाटलं आम्हाला खूप.
मी नाशिक जिल्हा सिन्नर इथून आलेलो आहे. मंदिराचं काम जे चालू आहे फार प्रगती व्यवस्थित चालू आहे आणि सगळ्यांचं समाधान होतं. आणि असंच सगळे चा कार्य व्यवस्थित समितीने व्यवस्थित करावं आणि लवकरात लवकर चांगल्या दर्शनाची सोय करावी, ही सगळे नम्र विनंती सर्व भाविकांच्या वेळी.
जय पांडुरंग विठ्ठल. मी ठाण्यावरून आलो आहे भद्रेश्वरी. अतिशय म्हणजे सुंदर काम चालू आहे इथे आणि अतिशय कोरीव काम आणि मंदिरात आल्याबरोबर समाधान वाटलं. आणि इथली प्रशासन व्यवस्था आता खूपच चांगली आहे आणि व्यवस्थित रांगेने दर्शन होत आहे. खूपच आनंद वाटला.
अमरावतीहून सीमा राऊत आली, विठ्ठलाच्या दर्शनाला आली. अ, अगदी खूपच सुंदर अम, सजवलेलं होतं आणि दर्शन करून खूप मनाला समाधान मिळालं.
मी चंद्रपूर इथून आलेलो आहे. भगवती महाकाली देवस्थानामध्ये मी पुजारी आहे. तिथून आलो इथं. दोन महिने झाले पांडुरंगाचं दर्शन नव्हतं. आज शुक्ल एकादशीच्या दिवशी आम्हाला पंढरपूर दर्शन झालेलं आहे. एकदम आनंदात गगनात मावत नाही आहे आमचा. मंदिर छान आहे, पांडुरंगाचं दर्शन झालं. जय विठ्ठल.
अ, आज या ठिकाणी आम्ही विठ्ठल दर्शनासाठी आलो आणि सातशे वर्षापूर्वीचं जे हे मंदिर विठ्ठलाचं पाहायला मिळालं, हे पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. अंगावर शहारे उत उत्पन्न झाले आमच्या की इतकं पुरातन असं वास्तूमध्ये कोणत्या तरी आपण पुरातन वास्तूमध्ये जातो आहे का असं आम्हाला वाटलं. आणि विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेऊन आमचं मन पूर्ण प्रफुल्लित झालेलं आहे आणि असा जणू काही देवांनी आमच्या अ, शिरावर वरदहस्त ठेवलेला आहे का असं आम्हाला वाटलं. मन सगळ्यांचं आनंदित झालं आणि खूप खूप चांगलं वाटलं आम्हाला या ठिकाणी.